Amravati शहरात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय होण्याकरिता अनेक महिन्यापासून शासकीय स्तरावर मागणी रेटून धरली जात आहे. यापूर्वी भाजपा वतीने शहरामध्ये स्वाक्षरी मोहीम सुद्धा राबविण्यात येऊन वरिष्ठ स्तरावर पाठवण्यात आली होती. महाराष्ट्रात सातारा, उस्मानाबाद, अलिबाग, सिंधुदुर्ग आणि नाशिक या जिल्ह्यात वैद्यकीय महाविद्यालयाला शासन निर्णय तारीख देण्यात आली आहे. मग विभागीय स्तरावर अमरावती शहरात आतापर्यंत शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला शासन आदेश का नाही? इतर जिल्ह्यातील पालकमंत्र्यांनी शक्ती प्रदर्शन करून आपापल्या जिल्ह्यात महाविद्यालय खेचून आणले, मग अमरावतीत का नाही, असा सवाल बसपा पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. आता अमरावती शहरात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय होण्यासाठी बसपा पक्षाचे पदाधिकारी समोर आले आहे. त्यांनी सुद्धा आता याकरिता एल्गार पुकारला आहे. येत्या पंधरा दिवसात शासन निर्णय घेण्यात यावा, अन्यथा अमरावतीच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री बच्चू कडू यांच्यासह आमदारांच्या प्रतिकात्मक पुतळ्यांचे दहन केल्याशिवाय राहणार नाही. काही दिवसात अमरावती शहरातील ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन केले जाईल, अशी प्रतिक्रिया बसपाचे शहर अध्यक्ष सुदाम बोरकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये आपली भूमिका स्पष्ट केली. पत्रकार परिषदेला बसपा शहर उपाध्यक्ष उमेश मिश्रा, बडनेरा विधानसभा प्रभारी राहुल सोमकुवर, चपराशीपुरा प्रभागाचे अध्यक्ष प्रवीण सरोदे, किरण तायडे, बंटी वानखडे यांच्यासह अनेक बसपा पदाधिकारी उपस्थित होते. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.